नवरा सकाळी कामाला गेला होता. डॉक्टर पत्नी घरात एकटी होती. बंद लाकडी दरवाजा तोडला आणि समोरील दृश्य पाहून सोलापूर जिल्हा हादरला. व्हिडिओत पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मोहोळ शहरात त्याची तीन मजली इमारत. पहिल्या मजल्यावर मोहोळ मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल असून तिथेच दुसऱ्या मजल्यावर बिराजदार कुटुंबीय राहतात. संतोष शंकर बिराजदार हे मोहोळ येथे स्टेशनरी दुकान चालवतात. रविवारी सकाळी साडेदहा वाजता दुकानामध्ये काम करण्यासाठी संतोष बिराजदार गेला होता. तो दुकानामध्ये काम करत असताना दुपारी दीड वाजता हॉस्पिटलमधील कर्मचारी सलीम मकानदार यांनी संतोष बिराजदार याला संपर्क करून मॅडमांनी घरामध्ये गळफास घेतल्याची माहिती दिली. यानंतर संतोष बिराजदार हा घरी आला तेव्हा पत्नी डॉक्टर रश्मी घरामध्ये छताच्या पंख्याला साडीने गळफास घेतलेली दिसली. तेव्हा संतोष आणि हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी आतून बंद असलेला लाकडी दरवाजा तोडला. पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मोहोळ येथे दाखल केलं असता तेथे डॉक्टरांनी तपासून डॉक्टर रश्मी यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार असं मृत डॉक्टरचं नाव आहे. या प्रकरणी संतोष बिराजदार याने मोहोळ पोलीस ठाण्यात खबर दिली असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास मोहोळ पोलीस करत आहेत.